दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव धीरज सुभाष खुळे, राहणार चिखली.
बैल कुठला आहे?
बैल जालन्याचा आहे.
जालन्याचा आहे. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सचिन आहे.
आज भुकूम मैदानामध्ये सगळ्यात मोठं मैदान पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातलं आज 2.5 लाखाचं मैदान होतं. तर गट कसा पद्धतीने पास झाला आपला?
गट आम्ही सुट्टा 2-3 टांग्यांनी गट पास झालो. 49व्या गटात गाडी पळाली, एकदम खुल्ली गाडी, सुट्टी गाडी पळाली, 2-3 टांग्यांनी गट लागला आमचा.
एक हां. आणि सेमी फायनलला कसं पद्धतीने?
सेमी फायनलला पण गाडी चांगली पळाली, सामना निकाल झाला आमचा.
आणि फायनलला तर गुलालाचे मानकरीचे, त्या आनंदाबद्दल काय सांगसान? किती मैदानामध्ये राहिला आता?
2-3 मैदान झालं बैल गुलाला.
बैल 2-3 मैदान झालं, पण आजच्या जे मैदान होतं सगळ्या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या फायनलला, तर त्या आनंदाबद्दल काय सांगसान?
हा, 2-3 मैदान.
आज 7 नंबरला गाडी उतरली आपली.
आज बैल म्हणजे एकदम खुल्ला पळाला.
हां.
बैल आम्हाला फुल विश्वास होता की आज काय नाही काय होणार. गटालाच एवढा गॅस लागला की त्यावेळेस आम्हाला अंदाज आला की बाबा आज काहीतरी आपलं 100% होईल.
आणि बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव सचिन आहे.
सच
कोणावर पडलाय सचिन?
गणेशा, मुळशीचा मारण्यांचा गणेश आहे का, तो गणेशान सचिन पळाला.
मुळशीचं. मुळशीचं नियोजन कसं झालेलं म्हणजे कसं?
नियोजन हे जालना जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, बैलांचा आहे, बैल माझ्यापाशी असतोय. अध्यक्षांनी नियोजन केले न मला रात्री 9 वाजता फोन केला की बैल घेऊन जावं लागतंय मैदानात. अचानक नियोजन झाल्यावर बैल आम्ही घेऊन आलोय.
तुमचं गाव कुठलं आहे?
चिखली,
चिखली, तालुका.
इंदापूर, जिल्हा पुणे.
आणि गाडीचा ड्रायव्हर कोण होता आपला?
तीच मारण्यांनी बसवलं होता, गणेशाच्या मालकाने ड्रायव्हर बसवला होता.
सचिनचं तुमच्या भागात कुठली कुठली मैदानं झालेली आहेत काय?
मायणीत झालं, नंतर वडकीत पण त्या दिवशी गट निघाला, सेमीला गाडी आमच्या कडाला लागली, शेजारचा बैल आमचा थोडासा कमी आला.
तुमच्या इकडं कुठल्या भागात म्हणजे आता 3 फेऱ्याचं इकडं मैदान होतंय, तिकडे तुमच्या इथं कसे असते?
हा
3 फेऱ्याचं असतं का?
नाही, आमच्या इकडे सेकंदावर असतं.
नाही, इकडं एक मिनिट, अध्यक्ष बोलते तुम्हाला.
आमच्या इकडे सेकंदावर असतं.
माहिती आहे दोन्ही बंद.
राहू दे, असं राहू दे.
हां, कसं काय असतंय मैदान तुमच्या तिकडं?
आमच्या इकडे सेकंदावर मैदान असते आणि आपलं ही जी पाटी आहे ती पण कमी असते.
म्हणजे तुमच्या सचिन आल्यापासून तुमच्याकडे किती गोलाल झाले सचिनचे का?
आमच्या आता 2-3 गुलाल झाले तिकडं.
आणि सचिन कुठनं घेतलेला आहे, काय कसं काय ट्रेनिंग वगैरे,
नाही, आपण ह्यो म्हणजे बाजारातनंच आणला होता व्यापाऱ्याकडून. आता 12 महिने झाले समजा त्याला आपण ट्रेन केला पूर्ण, आपण घरीच प्रॅक्टिस दिली त्याला पूर्ण.
ट्रेनिंग कसं दिलेलं काय?
ट्रेनिंग म्हणजे आपल्याकडे काही दुसरी बैल आहेत ना घरी, त्या बैलासोबत पूर्ण त्याची प्रॅक्टिस केली आणि नंतरच मग खेळामध्ये टाकला.
आणि
आमच्या इकडं सतत म्हणजे गुलालामध्ये राहायचा कंटिन्यू आणि तो पुढं जास्त पळायचा, म्हणजे आमची 300 फुटाची पाटी म्हणजे काढून पण तो समोर जास्त पळायचा. मग त्यामुळे म्हणलं आपल्याला इकडे जाऊन बघू एकदा. मग इकडं आलो आणि इकडेही बैल गुलालात राहायला लागला, त्यामुळे त्याचा आम्हाला त्याचा आनंद आहे.
पुसेगावला होता का बैल?
हा पुसेगावला होता, पण आमचं शेजारचा बैल जो सोबतचा बैल होता तो बैल आमचं बॅड लक असल्यामुळं बैल थोडा
काका हरपळ्यांच्या बैलात बैल टाकलेला बावऱ्यात, तो एक्सपायर झाला ना, ते ह्याला गती जास्त असल्यामुळे थोडस ते त्याचा पाय फ्रॅक्चर झाला त्या बैलाचा.
आता बैलाची जात बेरडमध्ये येते ना?
हा,
हो, बेरड म्हैसूर.
दाताला कसं आहे आता?
दोन दाती वासरू.
आता दोन दात आहे.
दोन दाती.
हा, दोन दाती.
दुसऱ्याचे मैदान, आदतचे मैदान चांगले गाजवले असेल त्याने.
नाही, आदतला नव्हता आणला आम्ही.
आम्ही
आदतला ना?
नाही, आता या एक महिन्यापासूनच आणलो.
ओपन मध्ये दुसरा असून आम्ही ओपन मध्येच खेळलोय अजून, दुसऱ्याच्या मैदानात खेळलोच नाही आम्ही, ओपनच्या मैदानात खेळलोय.
दुसऱ्याच्या मैदानात खेळलोच नाही, ओपनच खेळलो आतापर्यंत.
बैल ज्यावेळेस जालन्यावर इकडे येतात, पैरे बिरे जुळवायला काही प्रॉब्लेम येतात का?
नाही, आता इथं आपला संबंध असल्यामुळे थोडस.
आणि सुरुवातीला झाले प्रॉब्लेम, पण आता एक दोन गुलाल झाल्यानंतर समजा आता पैरे समजा आपले भेटायला लागले. नाही, सुरुवातीला पैऱ्याला जरा अडचण होतीच.
आता
एवढ्या लांबून आलेलं तुमचं गुलालाचं आज दिला त्यानं, काय सांगाल त्याविषयी?
त्याविषयी अगदी असा आनंद आहे की आता वर्षाचं पहिलं मैदान, नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाचं पहिलंच मैदान, ते पण मोठं मैदान, आणि मोठ्या मैदानात आपल्याला आज गुलाल भेटला, एकदम आनंद आहे.
चालतंय, धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.